नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा कमेंट होता की सर, पीक विम्याबद्दल एक अपडेट द्या, पीक विमा आणखीन शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झाला नाही, कारण काय आहे, केव्हा जमा होणार आहे, किती शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, चौसष्ट लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक विमा मंजूर झालेला आहे आणि जे प्रलंबित राहिलेले जे पीक विमा आहेत दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीस या तिन्ही वर्षाचा पीक विमा शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. आणि त्यातच आनंदाची एक बातमी म्हणजे रब्बी पीक विमा सुद्धा या ठिकाणी मंजूर झालेला आहे. तब्बल दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. आणि शेतकरी बांधवांनो, याच आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची संपूर्ण रक्कम जमा होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. लक्षात ठेवा, आता दोन हजार बावीस पासून ते दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत पीक विमा हा मंजूर झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्याप दोन हजार बावीस मध्ये पात्र आहेत पण अशा शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही, तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा आता दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीस चा पीक विमा या ठिकाणी दिला जाणार आहे. आता प्रत्येक शेतकऱ्याला प्रश्न पडला आहे, मी या पीक विम्यासाठी पीक विमा तर भरलेला आहे, तर मी या योजनेसाठी पात्र आहे का, कसं आणि कुठं पाहायचं? तर सर्वप्रथम तुम्हाला एक काम करायचं आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचंय. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला बेनिफिट स्टेटसचं ऑप्शन दाखवल किंवा पॉलिसी स्टेटसचं ऑप्शन दाखवल. तर त्या ठिकाणी तुम्हाला पॉलिसी क्रमांक टाकून, म्हणजे ज्यावेळी तुम्ही पीक विमा भरलेला आहे त्याची जी पावती आहे त्या पावतीवरचा क्रमांक घेऊन तुम्ही तुमचं पॉलिसी स्टेटस चेक करू शकता. त्या ठिकाणी पेमेंट सक्सेसफुली दाखवलं जाईल आणि अप्रुव्हल सुद्धा दाखवलं जाईल. अप्रुव्हलचा अर्थ असा आहे की तुम्ही पीक विम्यासाठी पात्र आहात आणि कंपनीनं तुम्हाला पीक विमा हा द्यावाच लागणार आहे. आता ज्या शेतकऱ्याचं त्या ठिकाणी रिजेक्शन दाखवत असेल तर त्याच्यामध्ये कागदपत्रामध्ये काही त्रुटी, फॉर्म भरताना काही त्रुटी, बँकेमध्ये काही तफावत याच्यामुळे ते रिजेक्ट झालेले आहे. तर अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक विमा हा दिला जाणार नाही. तर ही, ही एक शेतकऱ्यांसाठी छोटीशी अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.